तर बघा काय शासन निर्णय याच्यात काय म्हटलेलं आहे. याच्यात उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत राज्यातील शासकीय कार्यालयामध्ये कार्यरत असलेल्या शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कार्ड निर्माणकरता सूचना देण्यात आल्या. त्यानुसार सर्व शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचारी तसेच त्यांचे कुटुंबीयसुद्धा राज्यात महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजनेअंतर्गत रुपये 5 लक्ष प्रति कुटुंब प्रतिवर्ष आरोग्य विषयक लाभ मिळण्यास पात्र आहे. यासाठी सर्व शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचारी यांनी स्वतःचे आणि त्यांच्या कुटुंबियांचे तसेच आप्त स्वकीयांचे आयुष्यमान कार्ड बेनिफिशरी लॉग इनमधून निश्चित कालावधीत निर्माण करावे. यासाठी प्रत्येक शासकीय कार्यालयाने आदेश निर्गमित करावेत आणि त्याबाबतची माहिती स्वतंत्रपणे संकलित करून सदर करण्याबाबत कळवण्यात आले होते. वरील सूचनेनुसार 16 ऑगस्ट 2025 ते 7 सप्टेंबर 2025 या कालावधीतील विशेष मोहिमेदरम्यान शासकीय निमशासकीय कर्मचारी त्यांच्या कुटुंबियांच्या कार्ड निर्माणबाबतचा अहवाल या कार्यालयास प्राप्त झालेले नाहीत. आता संदर्भ 2 व पत्रान्वये जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनी विशेष शिबिराचे आयोजन करून जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा समाज कल्याण कार्यालय या ठिकाणी शिबिराचे आयोजन करून शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या आयुष्यमान कार्ड तयार करण्याचे नियोजन केले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील च्या धर्तीवर इतर सर्व जिल्ह्यात सर्व कार्यालयातील शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचारी कंत्राटी कर्मचाऱ्यासह यांचे व त्यांच्या कुटुंबियाचे 100% आयुष्यमान कार्ड निर्माण करण्याकरता कालबद्ध कार्यक्रम निश्चित करावा. तसेच याबाबत सर्व कार्यालय प्रमुख यांनी लेखी सूचना निर्गमित कराव्या. अशा कर्मचाऱ्यांसाठी बेनिफिशरी लॉग इनद्वारे कार्ड निर्माण करता मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक कार्यालयात आशा सेविका व आरोग्य मित्र यांच्या मदतीने शिबिराचे आयोजन करावे व कार्ड निर्माणाचा अहवाल सोबत जोडलेल्या प्रपत्र 1 मध्ये या कार्यालयात सादर करावा अशी विनंती आहे. तर बघा आता आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत 5 लाख रुपये प्रति कुटुंब प्रतिवर्ष आरोग्यविषयक लाभ आता मिळण्यास शासकीय कर्मचारीसुद्धा आता पात्र झाले आहेत. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.